संत जगनाडे महाराज पुण्यतिथीनिमित्त तेली समाजातर्फे प्रतिमापूजन व अभिवादन. शहादा येथे आज संत जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त समस्त तेली समाज शहादा यांच्या वतीने प्रतिमापूजन व अभिवादन कार्यक्रम मोठ्या श्रद्धा भावनेतून संपन्न झाला. सामाजिक एकोपा, संस्कृतीची जपणूक आणि संतांच्या कार्यातून प्रेरणा घेण्याचा संदेश देत हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात संत जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी संतांच्या कार्याची आणि समाजासाठी दिलेल्या संदेशाची आठवण करून दिली. यावेळी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजातील ज्येष्ठ मंडळींनी संतांच्या विचारांवर मार्गदर्शन केले, तर युवा कार्यकर्त्यांनी सामाजिक एकतेसाठी पुढील उपक्रम राबवण्याची भूमिका मांडली. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी अभिवादन करून संतांच्या पवित्र स्मृतींना विनम्र श्रद्धांजली अर्पण केली. शहादा शहरात पार पडलेल्या या कार्यक्रमामुळे संत विचारांचे महत्त्व अधोरेखित झाले असून समाजात ऐक्य, सद्भावना आणि सेवा या मूल्यांना नव्याने बळ मिळाले. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
फक्त या ज्येष्ठ नागरिक रणछोड बाप्पा आहेत, यांना विनंती करतो की आपण संताजी महाराजांचे पूजन करावं. हा अमृत भाऊ आलेले आहेत नंदुरबार, त्यांनी या कार्यक्रमाचे पूजन करावं. तुकाराम भाऊ आहे. सर्वांना विनंती आहे की आपण प्रत्येक जण संताजी महाराजांना फुल अर्पण करून व यानंतर प्रत्येक आपण इथं नाश्ता ठेवलेला, नाश्ता केल्याशिवाय कोणी जाऊ नये.
मला जरा परमिशन द्या. तो तो मग फोटो नाही शेवट बाबा नाचला पूजन नंतर प्रसाद खावा, प्रसाद खावा, जाऊ नका. प्रसाद खाल्ल्याशिवाय कोणी जाऊ नये. उपासी कधी मामाई विजी मामा बरा फोटो अलग अलग. रेडी में रेडी में
लाईन उभा राहा पहिले.
व्हिडिओ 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 काढा.
जरा दोन्ही मिनिट
थांबाले आलून नको.
ललित भाई होता काय?
बोला संत जगनाडे महाराज की
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.